या 3 राशीच्या लोकांनी करा हा एकच उपाय, मनासारखा पैसे कमवाल, मिळेल मोठं यश. जाणून घ्या. जीवनात ज्या काही गोष्टी घडत असतात त्यांना आपली राशी कारणीभूत असते, कारण जीवनात राशीला खूप महत्त्व आहे. आपला स्वभाव आणि व्यक्तिमत्व या राशीवरूनच तर असतं. कोणताही व्यक्ती आपले हुबेहूब वर्णन करू शकतो, इतका प्रभाव आपल्या जीवनावर या राशीच्या ग्रहमानाचा होत असतो. यामध्ये प्रामुख्यानं तूळ, कन्या आणि कुंभ या राशीच्या लोकांनी काही उपाय केल्यास त्यांच्याकडं पैसा आकर्षित होईल. आजच्या धकाधकीच्या धावत्या काळात सर्वजण पैशाच्या मागे जाताना दिसत आहेत, त्यामुळं पैशाची गरज सर्वांनाच असते आणि असलीच पाहिजे. म्हणूनच आनंदी जीवनासाठी पुरेसे पैसे आपल्याकडं असणं गरजेचं आहे, कारण पैसे हे विनिमयाचं साधन झालं आहे. परंतु राशीशास्त्रानुसार या काही खास राशींसंबंधी असे उपाय सांगितले आहेत की त्यामुळं त्या राशीच्या लोकांकडं कधीच पैशाची चणचण भासणार नाही. तूळ, कन्या आणि कुंभ या राशींसाठी काही उपाय सांगितले आहेत ज्याद्वारे त्यांची पैशाची समस्या नष्ट होईल. तूळ राशी. तूळ राशीतील लोकांसाठीचा उपाय असे आहे की असं म्हणतात की या राशीतील व्यक्ती नेहमी पैशाच्या कमतरतेमुळे चिंतेत असतात. यावर उपाय म्हणून या लोकांनी मंगळवार आणि शनिवार या दोन्ही दिवशी हा उपाय केल्यास त्यांची समस्या दूर होईल. या राशीच्या लोकांनी मंगळवार आणि शनिवार सकाळी लवकर उठून पिंपळाच्या झाडावरून त्याची 11 संपूर्ण पानं काढावीत आणि ती स्वच्छ धुवून घ्यावीत. मग त्यानंतर त्या पानांना कुंकू, अष्टगंध किंवा चंदन वापरून या पानांवर श्रीराम यांचं नाव लिहावं. हनुमान चालिसाचा जप करावा. ती 11 पानांचा हार आपल्या जवळच्या कोणत्याही हनुमान मंदिरात जाऊन भगवान बजरंग बलीला ही माला अर्पण करावी. असा हा उपाय सलग 7 मंगळवार किंवा 7 शनिवार आपण केल्यास तूळ राशीच्या लोकांना पैशासंबंधित सर्व समस्या नष्ट होतात. कुंभ राशीसाठीचे उपाय आपण पाहूयात. या राशीच्या लोकांना हा उपाय करण्यासाठी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची संयुक्तपणे उपासना करावी लागणार आहे. तसंच रात्रभर जागर करावा, त्यामुळे त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारते. तसंच त्यांनी 7 शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीचं तेल असलेला मातीचा दिवा लावला तर त्यामध्ये त्यांच्यावर सर्व देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतील. कन्या राशीसाठी उपाय. या राशीच्या लोकांना पैशांसंबंधित कोणतीही समस्या दूर करण्यासाठी एक तांत्रिक उपाय सांगितला जातो. या राशीच्या लोकांनी हा उपाय रविवारच्या दिवशी केल्यास अधिक लाभदायक ठरतो. यासाठी या लोकांनी रविवारी झोपेच्या आधी एक दुधाचा ग्लास आपल्या उशाजवळ ठेवावा. मग सकाळी लवकर उठल्यानंतर हा दुधानं भरलेला ग्लास बाभळीच्या झाडाच्या मुळामध्ये ओतून द्यावा. हा तांत्रिक उपाय किमान 5 रविवारी केल्यास या राशीच्या लोकांच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होण्यास मदत होईल.
आर्थिक परिस्थिती सुधारते. धन, आरोग्य, संपत्ती या संदर्भातील सर्व चिंता मिटतील. तर या 3 राशीच्या लोकांनी वरील सर्व उपाय जर अचूकपणे केले तर त्यांच्या आयुष्यात असलेली पैशाची समस्या नक्की मिटू शकते.